इथे आपण बघतोय ट्रान्सपरंट पांढरे शुभ्र असे हे बटाटा चिप्स आपण बघतोय. आता हे कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. अजिबात ऊन न देता वर्षभर स्टोअर करता येतील हे chips आपण आज बघणार आहोत. इथे बघतोय आपण किती क्रिस्पी छान पांढरे शुभ्र दिसतायत. बऱ्याच लोकांकडे घरात ऊन येत नाही, यासाठी आपण अशा पद्धतीने आपण chips बनवू शकतो. ज्यांच्या घरी ऊन येत नाही त्यांनी या पद्धतीने chips करून वर्षभर ते स्टोअर करू शकतात. गौरीज किचनमध्ये सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बटाटे मोठ्या साईजमध्ये घ्यायचे आहेत आणि नवीन बटाट्यांचे अतिशय छान chips होतात, त्यामुळे ते आपण इथे घेतलेले आहेत. इथे सुरुवातीला या बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. यानंतर इथे आपण पाण्यामध्ये हे बटाटे ठेवणार आहोत. जोपर्यंत आपण chips जसे करतोय तसे तसे आपण पाण्यातच ते chips करणार आहोत. सुरुवातीला या पद्धतीने आपण व्ही कटर किंवा स्लायसर म्हणतात त्याच्यावरती आपण हे बटाट्याचे chips अशा पद्धतीने आपण करतोय. ज्या साईजमध्ये तुम्हाला आवडतं, जाड किंवा पातळ, त्या पद्धतीने तुम्ही ती स्लायसर्सची साईज तुम्ही कमी जास्त करून तुम्ही करू शकता. हे पाण्यात ठेवल्यामुळे काळे पडत नाहीत. इथे आपण बघतोय किती छान झालेत chips आपले. स्लाइसमध्ये मस्त ट्रान्सपरंट अतिशय छान दिसतायत, आकारही अतिशय छान दिसतोय. आता हे आपण नळाखाली थोड्या थोड्या पाण्याने थोड्या वेळाने आपण धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पुन्हा आपण काही chips आपण स्लायसरवरनं करतोय आणि त्यानंतर पुन्हा आपण ते जसं भांडं कच्चं भरतंय तसं आपण पुन्हा पुन्हा पाण्यातनं ते 3-4 वेळा धुवायचे आहेत, ज्यामुळे ते काळे पडत नाही. इथे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलंय. जोपर्यंत हे पाणी तापत नाही तोपर्यंत आपण पाण्यातच हे वेफर्स, हे chips आपण ठेवणार आहोत. पाणी छान उकळू द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला वेफर्स त्यामध्ये सोडायचे आहेत. आता पाणी उकळेपर्यंत आपण पुन्हा ते पाण्यातनं काढून थोडंसं निथळून घ्यायचे आहेत. आता इथे आपण बघतोय हे पाणी आपलं उकळलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे मीठ घातलेलं आहे. यानंतर तुरटीचा एक छोटासा तुकडा आपण पाण्यामध्ये टाकलेला आहे. अगदी 5 सेकंदच तो आपण त्या पाण्यामधनं फिरवायचा आहे. तो तुरटीचा आपण तुकडा जो आहे तो लगेचच काढून घेतला आहे, आपण बघतो इथे. आता यानंतर पाणी उकळल्यानंतर आपण आता लगेचच त्याच्यामध्ये हे स्लायसरमधले काढलेले जे chips आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालतोय अशा पद्धतीने. जेवढे जास्त chips असतील त्या प्रमाणात टायमिंग जास्त लागणार प्रत्येक chips तयार होण्यासाठी. त्यामुळे आपण हाय फ्लेम ठेवणार गॅसची. साधारण 12 मिनिटांनंतर हे chips आपण काढायचे आहेत. आपण अशा पद्धतीने आपण चेक करतो इथे की आपले chips झाले तयार आहेत का नाहीत. हे तुटतायत किंवा नख लावून त्याला आपण बघितल्यानंतर ते आपल्याला दिसतायत की आपले chips झालेले आहेत. आपले chips हे सहज तुटतायत, याचा अर्थ हे तयार झालेले आहेत. आता यानंतर आपण अशा पद्धतीने हे chips काढून घेतलेले आहेत झाऱ्यामधनं आणि या अशा चाळणीमध्ये इथे काढून ठेवल्यावरती यानंतर गार झाल्यानंतरच आपण ते पंख्याखाली एक एक वाळत घालणार आहोत अशा पद्धतीने. हे chips जर कमी शिजले असतील तर ते काळे पडतात पुढे, किंवा जास्त जर बॉईल झाले तर ते तुटतात. त्यामुळे ते अतिशय फ्लेक्झिबल आणि ट्रान्सपरंट जेव्हा दिसतील त्यावेळेस लगेचच आपण गॅस बंद करून ते खाली उतरवून घ्यायचं आहे. हे chips जर आपण उन्हात घातले तर काही दिवसांनी पिवळे पडतात आणि 6-7 महिन्यानंतर तर ते काळेच दिसायला लागतात. तेव्हा उन्हात न वाळत घालता ते फॅनखालीच चांगले वाळवा आणि त्यामुळे ते नंतर तळल्यानंतर छान दिसतात. आता इथे आपण थोडेसे तळून बघतोय. हे बघा, अशा पद्धतीने छान फुलतायत आणि पांढरे शुभ्र होत आहेत. हे वेफर्स हे एका दिवसातच फॅनखाली वाळतात. बऱ्याच जणांकडे घरात ऊन येत नाही, अशा वेळेला पंख्याखाली अशा पद्धतीने वाळवून असे आपण पांढरे शुभ्र क्रिस्पी chips असे आपण बनवू शकतो.
Thanks for watching.